येस.
कृतिका कृष्णा जोशी. मी आठवी मध्ये काम तपलो. माझं खूप वजन वाढलं होतं म्हणून मी या फॅमिलीशी जॉईन झाली होती. आता माझं सहा वजन कमी झाले सर.
येस. आता किती किलो कमी केलं तू वजन?
सहा.
दहा किलो?
सहा सहा.
सहा, सिक्स, ओके.
हो.
खूप छान. काय काय केलं सहा किलो वजन कमी करायला?
फॉर्म फॉर्म घेतला सर, बेसिक किट घेतलेलं आहे मी.
यस. कोच कोण आहे आपले?
रेणुका जोशी मॅम आहे sir.
Yes, great, okay. So कसं जाणवतंय आता तुला?
खूप छान वाटतं सर.
Yes, great. आणि बघा काय आहे, आपण म्हणतोय ना की बऱ्याचशा वेळेस की आपण म्हणतो की लहान मुलांना किंवा वय कमी असल्यावर गरज नाही आहे असं आपण बोलतो, पण तसं नाहीये. खूप गरजेचं आहे लहान मुलांमध्ये सुद्धा बरचसं. आता आपण सकाळी लेक्चर घेतला फॅटी लिव्हरचा, बरोबर? Thirty eight point five percent लहान मुलांमध्ये आढळतो, म्हणजे अठरा पेक्षा कमी वयाच्या मुलं मुलींमध्ये फॅटी लिव्हरचा प्रमाण जास्त आहे. का? Junk food, fast food, pizza, burger, samosa, vada pav, kachori, bhelpuri खूप आवडतो लहान मुलांना, बरोबर? त्यामुळं जास्त आजार वाढायला लागले, फॅट वाढलेत, वजन वाढायला लागलेत. सो तुम्हाला सुद्धा गरजेचं आहे. बघा आता सगळ्या मुलांना सांगतोय, मुलींना सांगतोय, लहान जे कोणी असतील. आज बघा कृतिका दिदी करते ना, ओके? कृतिकाच ना नाव तुझं?
हो.
यस. तिने सहा किलो वजन कमी केलंय, कारण तिला वाटलं की आपल्याला वजन कमी करणं गरजेचं आहे. येस. सो तिने प्रॉपर व्यायाम केला, प्रॉपर न्यूट्रिशन घेतले आणि प्रॉपर आहार फॉलो करून सहा किलो वजन कमी केलंय. माझ्याकडे फोटो नाहीये, मागं घेतला होता मी, I think दिसत नाहीये मला. येस येस, पाठवले पाठवले. खूप सुंदर रिझल्ट मॅडम, खूप सुंदर. एकच मिनिट हा, एकच मिनिट हा, शेअर करतोय. रिझल्टच खूप सुंदर आहे म्हणून शेअर करावं वाटलंय. हे बघा, कोणीही करू शकतो असा, कोणीही. बघू शकता कशी होती दीदी? येस, क्लॅपिंग झाली पाहिजे सर्वांची. अनम्यूट करतो सर्वांना. कसं वाटलं रिझल्ट बोलायचं आहे.
Amazing result, amazing.
एकच एकच नंबर रिझल्ट.
एकच नंबर दीदी.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
अमेझिंग.
किती ग्लो करतीये, चेहरा मध्ये बदल झालाय, फॅट कमी झालेत आणि ऍक्टिव्ह झाली, एनर्जी वाढली. फक्त आणि फक्त वीस टक्के व्यायाम, ऐंशी टक्के प्रॉपर न्यूट्रिशन. येस, डिस्क्लेमर आहे, पण न्यूट्रिशनचा रोल सगळ्यात मोठा आहे. ऐंशी टक्के काम तुमचा आहार, तुमचा न्यूट्रिशन करतोय, तुमचं व्यायाम करतोय, बरोबर?
सारखं.